लोकसभा निवडणूक पार पडली, आता विधानसभेकडे सर्व नेते मंडळींचं लक्ष लागले. त्यात मनसेने भाजपला लोकसभेसाठी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता, परंतु विधानसभेसाठी मनसे सैनिकांनी दोनशे चाळीस ते दोनशे पन्नास जागांवर तयारी करणार असल्याचं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सांगितलंय. आता मनसे महायुती सोबत लढेल की नाही तो येणारा काळच सांगेल. पण दुसरीकडे बघितलं तर राज ठाकरे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत वेगळाच राडा सुरू आहे. पुण्याच्या पुराची परिस्थिती बघता राज ठाकरे यांनी अजित पवारांवर टीका केली, त्यानंतर त्या टीकेला उत्तर अमोल मिटकरींनी दिलं आणि तदनंतर अमोल मिटकरींच्या गाडीची तोडफोड करण्यात आली. नेमका अजित पवार विरुद्ध मनसेचा राडा काय झाला, त्यात अमोल मिटकरींची गाडी का फोडण्यात आली, ते सगळं जाणून घेऊ आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. जय महाराष्ट्र मित्र, मी सालिक. महायुतीत अजित पवार सामील झाले आणि एकनाथ शिंदे व भाजप राज ठाकरे यांना सोबत घेऊ पाहत होते, पण अजित पवार गट यासाठी आग्रही आहे का याचं उत्तर अजून भेटलं नाही. अजित पवार आणि राज ठाकरे यांची एकमेकांवर भाषणातून टीका असो किंवा मग भाषणातूनच एकमेकांची मिमिक्री असो, हे दोन्ही नेते मंडळी एकमेकांवर विरोध करत आलेत. मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जुंपली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केलेल्या टीकेनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार गट चांगलाच संतापलाय. त्यानंतर विधान परिषद आमदार अमोल मिटकरी यांनी राज ठाकरेंवर केलेली टीका मनसेच्या जिव्हारी लागली आहे आणि त्याचे तीव्र पडसाद उमटले असून अकोल्यात मनसे कार्यकर्त्यांनी थेट मिटकरींच्या गाडीची तोडफोड केली आहे. यानंतर आता संतापलेल्या अमोल मिटकरींनी मोठं पाऊल उचललंय. त्यांनी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडल्यानंतर अखेर मनसे प्रमुख राज ठाकरेंचं नाव घेत तक्रार दाखल केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांची गाडी मनसे कार्यकर्त्यांनी मंगळवारी फोडली. अकोल्यातील विश्रामगृहात ते थांबलेले असताना आक्रमक झालेल्या मनसे कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर दगड मारले, तसेच झाडांच्या कुंड्याही फेकला. त्यामुळे गाडीचं मोठं नुकसान झाले. आमदार अमोल मिटकरी यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर टीका करताना सुपारीबाज म्हटल्याने मनसे कार्यकर्त्यांमध्ये संतापाची तीव्र लाट उसळली. त्यानंतर अकोल्यातही या टीकेचे पडसाद उमटले आहे. या तोडफोडीनंतर मनसे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस वाद आणखी चिघळलाय. आमदार अमोल मिटकरी हे मनसे कार्यकर्त्यांनी गाडी फोडल्यानंतर चांगलेच संतापले. त्यांनी या मनसेच्या हल्ल्यावर आपली पहिली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, महाराष्ट्राचं नाव घेतात आणि अशा प्रकारे गुंडागिरी करतात, हा भेकड हल्ला आहे, या हल्ल्यांना मी घाबरत नाही असं त्यांनी ठणकावलं होतं. या हल्ल्यावेळी मी अकोला येथील विश्रामगृहात होतो. काही जण मला भेटायला आले होते, त्यासाठी मी तेथे आलो होतो. पण मी आत असतानाच मनसेच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केला. अजित पवार पुण्यात नसतानाही धरण भरून वाहिली अशा शब्दात त्यांनी डिवचलं होतं. यावर विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी राज ठाकरेंनी सुपारी बहादर असा उल्लेख करत झोंबणारी टीका केली. यावरून मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले असून अकोल्यात आता मनसे कार्यकर्त्यांनी थेट मिटकरींची गाडी फोडली आहे. याच तोडफोडीनंतर हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. आता मिटकरी यांनी मनसेवर हल्लाबोल केला. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा प्रयत्न आणि त्यांच्या कारची तोडफोड प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला एक आरोपी जय मालोकार याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. या घटनेवर अमोल मिटकरी यांनी तीव्र दुःख व्यक्त केलंय. कुणाच्या चिथवणीनंतर जर सर्वसामान्य मुलाचा जीव जाणार असेल तर हे कसलं राजकारण, असा प्रश्न अमोल मिटकरी यांनी विचारलाय. आपण मालोकर कुटुंबियांच्या दुःखात सामील आहोत. राज ठाकरे यांनीही मुंबई सोडून मालोकर कुटुंबियांच्या भेटीला यावं अशी विनंतीही त्यांनी केली आहे. अमोल मिटकरी म्हणाले की सव्वीस वर्षाचा एक युवक कुणाच्या तरी चिथावणीनंतर या राड्यात गेला आणि नंतर त्याचा हृदयविकाराने मृत्यू झाला. तोही त्याच्या पक्षाचं काम करत होता, पण अभ्यास करणारा तरुण जाणं याचं वाईट वाटतंय. मला काही झालं असतं, माझं कुटुंब उघड्यावर पडलं असतं तर यांनी काय केलं असतं? राजकारणाच्या या स्तरावर कुणीही जाऊ नये. ही घटना घडली याचं तीव्र दुःख आहे. मी सुद्धा त्याच्या परिवाराची भेट घेईन. जरी त्याने भावनाच्या भरात काही केलं असलं तरी कष्ट करणाऱ्या घरातील एक मुलगा गेलाय. माझी मनसे पक्ष प्रमुखांना विनंती आहे की त्यांनी मुंबई सोडून इथं यावं. महाराष्ट्रात आमदारांवर जर असे भ्याड हल्ले होणार असतील तर हल्लेखोर मनसे सैनिकांवर कडक कारवाई करावी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आनंद परांजपे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी महाराष्ट्राने खळखट्ट्याचे राजकारण नाकारलेले आहे. दोन हजार नऊ मध्ये तेरा आमदार असलेला पक्ष, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अस्तित्व असलेला हा पक्ष दोन हजार चोवीस येता केवळ एका आमदाराचा पक्ष झाला आहे, असेही ते म्हणाले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका.